पंचगंगा नदीसह सर्वच नद्यांना दरवर्षी mahapur येऊ लागलाय. महापुराचा फटका जिल्ह्यातील 130 गावांना बसून नागरी आणि कृषी क्षेत्राचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील पूर परिस्थितीचा प्रशासनानं शास्त्रीय अहवाल बनवून तो जनतेच्या माहितीसाठी जाहीर करावा, अशी मागणी पूरग्रस्त समितीचे समन्वयक बाजीराव खाडे यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे.
Kolhapur जिल्ह्याला याही वर्षी महापुराचा विळखा बसला. गेले 2 दिवस पावसानं उघडीप दिली असली तरी नागरी वस्तीत शिरलेलं पाणी संथ गतीनं उतरत आहे. मात्र शेतीमध्ये अजूनही मोठ्या प्रमाणावर पुराचं पाणी साठून आहे. महापुरामुळे दरवर्षी जिल्ह्याचं सुमारे 400 कोटी रुपयांचं नुकसान होतंय. या पार्श्वभूमीवर पूरग्रस्त गावातील सरपंचांनी एकत्रित येऊन एक समिती स्थापन केली आहे. पूरपरिस्थितीवर प्रशासनानं करावयाच्या कायमस्वरूपी उपाययोजनांबद्दल ही समिती गेली 4 वर्ष आवाज उठवत आहे. आज या समितीचे समन्वयक बाजीराव खाडे आणि समिती सदस्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. त्यामध्ये राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावर होणारी लहान मोठ्या पुलांची कामं, रस्ते विकासाची कामं तसंच पूरक्षेत्रात मोठ्या प्रमाणावर होणारी अतिक्रमित बांधकामं यावर बोट ठेवण्यात आलंय. जिल्ह्यातील महापुराची कारणं दूर करण्यासाठी शास्त्रीयदृष्ट्या विचार केला पाहिजे, असं खाडे यांनी नमूद केलं. पुराच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी पर्यायी मार्ग निर्माण करावेत, अशी मागणी खाडे यांनी केली. यावेळी उदय फाळके, सिकंदर मुजावर, एम. जे. पाटील, उत्तम जाधव, वसंतराव मेढे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.